नमस्कार, आपण पाहताय सांगली न्यूज. जिल्हा मध्यवर्ती बँकेत अमोल बाबरांची एन्ट्री होणार. सांगली जिल्ह्यातील सर्वात महत्त्वाची आणि शेतकऱ्यांची जीवनवाहिनी असणारी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत विट्याचे माजी नगरसेवक अमोल बाबर यांची सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत संचालकपदी निवड होण्याची शक्यता आहे. यापूर्वी या संचालकपदी खानापूर आटपाडीचे दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर हे होते. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या जागेवर अनिल भाऊंचे सुपुत्र युवा नेते अमोल बाबर यांची नियुक्ती केली जाणार असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँक प्रशासनाने त्याबाबत सहकार आयुक्तांकडे पत्रव्यवहार केला आहे. त्यामुळे ही रिक्त जागा युवा नेते अमोल बाबर यांच्या निमित्ताने भरली जाणार आहे. जिल्ह्यातील सर्वच ठिकाणी या बँकेची शाखा असून ग्रामीण भागामध्ये या बँकेचा बोलबाला आहे. या बँकेतून शेतकऱ्यांसाठी व कष्टकऱ्यांसाठी विविध योजना, त्याचप्रमाणे सरकारी अनुदान, पीक विमा आदी विषयांवर निर्णय घेतले जातात. मतदारसंघातील प्रत्येक घटकासाठी अमोल बाबर यांना मिळालेले जिल जिल्हा बँकेतील संचालकपद हे फायद्याचे ठरणार आहे. अमोल बाबर हे आपल्या योग्य रणनीती व त्याची अंमलबजावणी यासाठी राजकारणात खूप प्रसिद्ध आहेत. जिल्हा बँकेतील संचालक पदामुळे खानापूर आटपाडी मतदारसंघातील बरीच समीकरणे बदलणार आहेत. त्याचप्रमाणे त्यांच्या जोडीला स्वर्गीय आमदार अनिल भाऊंचे एकनिष्ठ कार्यकर्ते तानाजी पाटील हेही संचालकपदी असल्याने पुन्हा एकदा बाबर गटाचे मतदारसंघामध्ये वर्चस्व असणार आहे. युवा नेते अमोल बाबर यांचा तरुणांशी चांगल्या प्रकारे संवाद असतो. कार्यकर्त्याच्या प्रत्येक अडीअडचणीमध्ये अमोल बाबर हे त्यांच्या बाजूने उभे असतात. जिल्हा बँकेतील संचालक पदामुळे सहकारातील जाळे मतदारसंघात घट्ट विणण्यास अमोल बाबर यांना चांगले यश प्राप्त होणार आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.